नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे पागल करते तुझी काजल. गाण्याचं नाव आहे पागल करते तुझी काजल. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Rajiv potinde आणि Khushi Garel. गीतकार आहे Rajiv potinde, संगीतकार आहे विशाल महाले, गायक आहे रुपाली आंबेडकर आणि Rajiv potinde. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे मुरलीधर गोतरणे, डायरेक्टर आहे रोहिदास पवार, नृत्य कलाकार आहे डी के शेवरे आणि Atul Gotarne. Special thanks Mirabai Potinde. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं आर जी म्युझिक मराठी या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन येणाऱ्या गाण्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.